एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. श्री संतसेना महाराजांचा पुण्यतिथी सोहळा उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमानिमित्तानं राजूरमध्ये सकाळी नऊ वाजल्यापासून श्री संतसेना महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करत सुरुवात झाली. श्री रेणुका माता मंदिरमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी आणि संतसेना महाराजांच्या मूर्तीला अभिषेक आणि पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं गेलं. हरिभजन तसेच महाआरतीनंतर भव्य दिव्य अशी नगर प्रदक्षिणा घातली गेली. भजनी मंडळ, पारंपरिक वेशातील स्त्री पुरुष यात सहभागी झाले. यावेळी मोठ्या संख्येनं नाभिक समाज बांधवही सहभागी झाले.
आज संत सेना महाराज पुण्यतिथी. आज आमचा नाभिक समाज बांधव सकाळी नऊ वाजल्यापासून प्रतिमेची पूजा करून हरिभजनाचा कार्यक्रम व त्यानंतर पालखी सोहळा ही नगर प्रदक्षिणा आहे राजूरमध्ये आम्ही करत आहोत. सर्व नाभिक समाज, आमच्या महिला मंडळ, पुरुष मंडळी सर्व आमच्या साथ देऊन आहे आणि त्याच्यानंतर पालखीनंतर महाप्रसादाचा कार्यक्रम आहे.
समाजाचे अध्यक्ष विनायक पंडित, कार्याध्यक्ष विलास तुपे, प्रमोद पंडित, गणेश बोऱ्हाडे, वैभव शेलार, अमोल पंडित, सुनील पंडित, संदीप शिंदे, आनंद बिडवे, शशिकांत शेलार, गणेश पंडित, सारंग बोराडे, निवृत्ती शेलार, बाळासाहेब शेलार, प्रथमेश तुपे, गबाजी पंडित आणि श्री संत सेना नाभिक सेवा संघ राजूर यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. संतसेना महाराजांची आरती होऊन महाप्रसादाचं वाटपही केलं गेलं. संतांनी दाखवलेला कल्याणाचा मार्ग, दिलेलं ज्ञान, उपदेश जर प्रत्यक्षात आचरणात आणले तर लोककल्याण चळवळ यशस्वी होईल, असंही अनेक मान्यवरांनी म्हटलंय. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.